नमस्कार. तर चार पाच दुकानं फिरल्याच्या नंतर आम्हाला ज्या कलरमध्ये पेपर पाहिजे होते ते मिळालेले आहेत, कारण उद्या माऊच्या स्कूलमध्ये ग्रीन डे आहे. पेपर घेतले आणि त्यानंतर आम्ही गेलो माऊला आणायला स्कूलमध्ये, तिला घेतलं आणि घरी आलो. आणि आज जेवणाला इडली चटणी बनवलेली आहे आणि बटाटे उकडत ठेवलेले आहेत, कारण कोणाला इडली नको असेल तर डोसे बनवण्यासाठी.
साडेपाच वाजल्यापासून धावपळ चालू आहे. तिची तयारी, दीदीची तयारी, परत स्कूल, तिची नाश्ता आणि आज इडली बनवलेली आहे. तर आणि माऊला उद्या ग्रीन डे आहे, तर क्राफ्टचं बनवायचं होतं. तिचं आता मी क्राफ्टचा आणून ठेवलेला आहे. कालचा दिवस तर मला विचार करण्यात गेला की काय बनवायचं.
खरं तर टीचरनी फोटो पाठवलेला आणि पर्सनली सांगितलेलं की माऊला पोपट बनवायचा आहे, त्यामुळे एक दिवस तर माझा विचार करण्यातच गेला की कसा पोपट बनवू. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळे पेपर विपर आणले. घरातील सर्व कामं आटपल्याच्या नंतर दुपारी आरामशीर पोपट बनवायला घेतला. आता हा पोपट ब-, कसा बनवला आहे ह्याचा व्हिडिओ मी पहिलेच अपलोड केलेला आहे. सो माझ्या पोपट बनवायचं काम अर्धवट राहिलेलं, कारण पेपर संपलेला होता. संध्याकाळी अहोंनी पेपर आणला आणि अर्धवट राहिलेलं काम पूर्ण केलं. आणि दुसऱ्या दिवशी माऊच्या स्कूलमध्ये ग्रीन डे होता, त्यामुळे ग्रीन आप्पे बनवले आहेत. आणि नंतर माऊला सोडायला स्कूलमध्ये निघाली आणि जस्ट निघालो आणि पाऊस चालू झाला, त्यामुळे थोडा वेळ थांबलो. पाऊस थांबला आणि त्यानंतर मी माऊला स्कूलमध्ये सोडून आली आणि घरी आल्यावर घरातली कामं आटपून घेतली. चला तर मग हा व्हिडिओ आता इथेच एंड करते.